नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण एका अद्भुत आयुर्वेदिक रसाबद्दल पाहणार आहोत, ज्याला रियांश अमृत रस म्हणतात. हा रस केवळ चवदारच नाही, तर आरोग्यासाठीही खूप गुणकारी आहे. चला, आज या रसाची सर्व माहिती जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्हाला हा ज्यूस पाहिजे असेल तर कॉमेंटमध्ये सांगा, तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी पण मिळून जाईल. या ज्यूसची किंमत आहे एक बॉटल जर घ्याल तर एक हजार पाचशे रुपये आणि सहा बॉटल सहा हजार सहाशे रुपये. कॉमेंट करा किंवा खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आता पाहूया रियांश अमृत रस पिण्याने कोणते आरोग्य लाभ मिळतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. हा ज्यूस शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवतो, ज्यामुळे सर्दी, खोकला, फ्लू आणि इतर संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण मिळते. पचनसंबंधी समस्या. पिपळी आणि आंबा यामुळे पचनशक्ती सुधारते. अपचन, गॅस, आन्व आणि पोटदुखी सारख्या समस्यांवर परिणामकारक. श्वसनसंबंधी आजार. तुळस आणि मध यामुळे घसा, छातीतील कफ, अस्थमा, एलर्जी आणि श्वसनमार्गाच्या इन्फेक्शनवर परिणाम होतो. यकृत आणि रक्तशुद्धी. कालमेघ आणि गिलोय यामुळे यकृताचे आरोग्य सुधारते आणि रक्त शुद्ध होते. यामुळे त्वचेचे आरोग्य सुधारते आणि मुरूम, खाज, एक्झिमा सारख्या त्वचारोगांवर परिणाम होतो. ताण आणि थकवा. अश्वगंधा यामुळे मानसिक ताण, झोपेच्या समस्या आणि थकवा कमी होतो. शरीराला ऊर्जा मिळते आणि एकाग्रता सुधारते. संधिवात आणि सूज. गिलोय आणि आंबा यामुळे संधिवात, सूज आणि जोडदुखीवर परिणाम होतो. मधुमेह, डायबिटीज. कालमेघ आणि गिलोय यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित होते. त्वचेचे आरोग्य. रक्तशुद्धी आणि व्हिटॅमिन क यामुळे त्वचेचे आरोग्य सुधारते. मुरूम, खाज, पिंपल्स आणि इतर त्वचारोगांवर परिणाम होतो. हृदयरोग. हा ज्यूस रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रित करतो, ज्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो. मूत्रपिंड आणि मूत्रमार्गाच्या समस्या. गिलोय आणि कालमेघ यामुळे मूत्रपिंडाचे आरोग्य सुधारते आणि मूत्रमार्गाच्या इन्फेक्शनवर परिणाम होतो. आणि असे आणखी आजार आहेत जे या ज्यूसमुळे बरे होतात. जर तुम्हाला कोणताही आजार असेल तर तुम्ही हा ज्यूस घेऊन पहा आणि कॉमेंटमध्ये त्या आजाराचा नाव टाईप करा. आम्ही तुम्हाला सांगतो हा ज्यूस तुम्हाला प्रभावी पडेल की नाही. आणि तुम्हाला riyansh amrit juice पाहिजे असेल तर तुम्हाला ऑनलाईन होम डिलिव्हरी मिळून जाईल. त्यासाठी खाली नंबर दिसत असेल त्या नंबरवर कॉल करून ज्यूस बुक करा. आणि आता पाहूया, रियांश अमृत रस हा पूर्णपणे नैसर्गिक आणि आयुर्वेदिक सामग्रीपासून तयार केला जातो. यात खालील प्रमुख घटक आहेत. तुळस शरीरातील ताण कमी करण्यास मदत करते, इम्युनिटी सुधारते. गव्हांकूर शरीर शुद्ध करण्यासाठी उपयुक्त.
टॉक्सिन्स बाहेर टाकण्यास मदत करते. अलोवेरा त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर. लिंबू डिटॉक्ससाठी प्रभावी, शरीराला हायड्रेट ठेवते. आलं पचन सुधारते आणि गॅस कमी करते. सूज आणि वेदना कमी करते. हळद अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असलेली, शरीराला अंतर्गत आरोग्य प्रदान करते. गुलकंद शरीराला थंडावा देतो, पचनक्रिया सुधारतो. बेहडा चांगल्या पचनासाठी मदत करते, शरीराला डिटॉक्स करते. हिरडा पचनासाठी उपयुक्त, पोटातील समस्यांवर उपचार करते. हे सर्व घटक आणि आणखी काही घटक एकत्र येऊन रियांश अमृत ज्यूस तयार होतो, जो शरीरासाठी पोषणमय आणि फायदेशीर असतो. तर ही होती riyansh amrit juice बद्दल माहिती. जर ज्यूस हवा असेल तर नक्की कॉल करा, तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी भेटून जाईल, त्यासाठी कॉल करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.